नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक मधील अशा घटकाचा अभ्यास करणार आहोत की जो घटक आपल्या जीवनातील अविभाज्य घटक बनलेला आहे आणि तो घटक म्हणजेच विद्युत धारा. विद्युतधारेबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत विद्युतधारेचे परिणाम या प्रकरणामध्ये. आपण या व्हिडिओमध्ये विद्युत परिपथामध्ये ऊर्जेचे स्थानांतरण व विद्युतधारेचे औष्णिक परिणाम याचा अभ्यास करणार आहोत. मी Shrimati Wadgule V Y K B S high school Girnare येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. विद्युतधारेचे परिणाम या प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग थोडे आठवूया. बघा, पदार्थ विद्युत सुवाहक आहे की दुर्वाहक आहे हे आपण कशाच्या आधारे ठरवतो? तर ज्या पदार्थातून विद्युतधारा वाहते त्या पदार्थांना आपण विद्युत सुवाहक म्हणतो आणि ज्या पदार्थातून विद्युतधारा वाहत नाही त्या पदार्थांना आपण विद्युत दुर्वाहक असे म्हणतो. पदार्थ विद्युत सुवाहक आहे की दुर्वाहक आहे आपण अजून एका घटकावरून ठरवतो आणि तो घटक म्हणजेच काय आहे तर विद्युत रोध. विद्युत रोधाबद्दल आपण माहिती मागच्या प्रकरणात घेतलेलीच आहे. बघा, जेव्हा एखाद्या वाहकातून मुक्त इलेक्ट्रॉन वाहत असतात तेव्हा ते मुक्त इलेक्ट्रॉन त्या वाहकातील अणूंवर आदळतात आणि त्यामुळे त्या मुक्त इलेक्ट्रॉनच्या गतीला अडथळा निर्माण होतो आणि म्हणजेच काय तर विद्युत धारेला रोध निर्माण होतो. यालाच आपण विद्युत रोध असं म्हणतो. ज्या पदार्थांचा रोध अतिशय कमी असतो म्हणजे त्यांच्यातून विद्युतधारा वाहते त्या पदार्थांना आपण विद्युत सुवाहक असे म्हणतो. मग विद्युत रोध खूप कमी असलेले पदार्थ म्हणजेच विद्युत सुवाहक पदार्थ कोणकोणते आहेत? तांबे, ॲल्युमिनियम, चांदी, लोखंड यासारखे जे धातू आहेत तर हे विद्युत सुवाहक आहेत. त्यानंतर ज्या पदार्थांचा विद्युत रोध खूप जास्त आहेत असे पदार्थ म्हणजेच ते विद्युत दुर्वाहक आहेत. असे पदार्थ आहेत लाकूड, रबर, काच इत्यादी. जर समजा आपण विद्युतरोधक पदार्थ जर परिपथामध्ये जर आपण बसवला तर त्यातून विद्युतधारेचं वहन होत नाही हे आपल्याला माहिती आहे. आणखी एक प्रश्न आपण बघूया. लोखंड हे विद्युत सुवाहक आहे, परंतु खाली पडलेला लोखंडाचा तुकडा हाताने उचलताना आपल्याला विजेचा झटका का लागत नाही? आता लोखंडाचा तुकडा खाली पडलेला आहे तर आपल्याला विजेचा झटका लागणार नाही, कारण तो विद्युत परिपथामध्ये जोडलेला नाहीये, म्हणजेच त्या तुकड्यातून विद्युत वहन होत नाहीये आणि म्हणून आपल्याला विजेचा झटका लागत नाहीये.
आपण मागील इयत्तांमध्ये स्थितिक विद्युत याबद्दल माहिती अभ्यासलेली आहे. ऋणप्रभारित आणि धनप्रभारित वस्तू याबद्दल आपण बघितलेलं आहे आणि त्या संदर्भातले काही प्रयोगही आपण अभ्यासलेले आहेत. जसं रेशमी कापडावर काचेचा दांडा घासणे किंवा कोरड्या केसातून कंगवा फिरवणे आणि तो कागदाच्या कपट्यांजवळ नेणे हे प्रयोग आपण केलेले आहेत. त्याबद्दल त्याचप्रमाणे विद्युतधारेबद्दलही आपण माहिती घेतलेली आहेतच. आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत वाहकातून वाहणारी विद्युतधारा, विद्युत रोध, विद्युत प्रवर्तन, विद्युत चलित्र आणि विद्युत जनित्र या गोष्टींचा अभ्यास आपण करणार आहोत. निरीक्षण करा व चर्चा करा. खाली आपल्याला चित्र दिलेलं आहे. चित्रात तुम्हाला काय दिसते? विद्युतधारेचे कोणकोणते परिणाम तुम्हाला आढळतात? बघा, आता अ आणि ब या दोन चित्रांमध्ये आपल्याला विद्युत उपकरणे दिसत आहे. पहिल्या चित्रामध्ये विद्युत दिवा आहे, टीव्ही आहे आणि विद्युत हीटर आहे. त्यानंतर ब मध्ये विद्युत पंखा फिरताना दिसतोय. या ठिकाणी विद्युत ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत होताना दिसतं आपल्याला. त्यानंतर क मध्ये विद्युत घंटेचे पूर्ण उपकरण दाखवलेले आहे. या ठिकाणी विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर चुंबकीय ऊर्जा, यांत्रिक ऊर्जा, ध्वनी ऊर्जा अशा वेगवेगळ्या ऊर्जांमध्ये होताना दिसतं. आता आपण आपल्या मुद्द्याकडे जाऊया. विद्युत परिपथामध्ये ऊर्जेचे स्थानांतरण, energy transfer in an electric circuit. आपण एक कृती करून बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: जोडणीच्या तारा, विद्युत घट, विद्युत रोध, व्होल्टमीटर, ॲमीटर, प्लग कळ इत्यादी. हे सर्व साहित्य आपण आकृतीत दाखविल्याप्रमाणे आपण जोडणी करून घेणार आहोत. त्यानंतर आकृती ब मध्ये दाखविल्याप्रमाणे वाहकातून वाहणारी विद्युतधारा आय ही पण मोजून घेणार आहोत. आणि आकृती क प्रमाणे आपण ए बीच्या दरम्यानचं विभवांतर व्ही ए बी हे पण आपण मोजून घेणार आहोत. आता एक लक्षात घ्या, ए बी या बिंदूंच्या बाबतीत जर विचार केला तर ए जवळ विद्युत विभव जास्त असणार आहे बी पेक्षा, कारण ए हे ए जो बिंदू आहे तो विद्युत घटाच्या धन टोकाला जोडलेला आहे आणि बी हा बिंदू विद्युत घटाच्या ऋण टोकाला जोडलेला आहे. त्यामुळे ए जवळचा विद्युत विभव हे जास्त असणार आहे आणि म्हणून मग ए पासून बी पर्यंत जो चार्ज आहे त्याचं वहन होणार आहे. बघा, समजा क्यू इतका प्रभार ए पासून बी कडे जर गेला तर या विद्युत प्रभारावर ए पासून बी पर्यंत जाताना व्ही ए बी क्यू इतके कार्य होणार आहे. हे आपण इयत्ता नववीमध्ये बघितलेलं आहे. हे कार्य करायला ऊर्जा कुठून आली बरी? ऊर्जेचा स्रोत तर घट आहे. घटाने ही ऊर्जा विद्युत प्रभारामार्फत विद्युत रोधाला दिली, ज्या ठिकाणी व्ही ए बी क्यू हे कार्य घडले आणि क्यू हा विद्युत प्रभार टी या वेळेत ए पासून बी कडे गेला. म्हणजेच हे कार्य जर टी या वेळेत घडले असेल तर त्या वेळेत व्ही ए बी क्यू इतकी ऊर्जा विद्युत रोधाला दिली गेली. मग ह्या विद्युत ऊर्जेचं काय होतं? तर ही विद्युत ऊर्जा विद्युत रोधाला मिळते व तिचे रूपांतर उष्णता ऊर्जेत होते आणि विद्युत रोधाचे तापमान वाढते. विद्युत रोधाचे तापमान वाढते. आणि मग आता बघा, जर समजा आपण विद्युत रोधाच्या जागी परिपथामध्ये जर विद्युत चलित्र असेल तर घटाने दिलेली ऊर्जा कोणत्या रूपात बदललेली दिसून येईल? विद्युत रोधाच्या जागी परिपथ परिपथामध्ये जर विद्युत चलित्र म्हणजेच मोटार जर असेल तर विद्युत ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत होईल. मोटार फिरेल आणि जर तिला पंखा बसवलेला असेल तर तो देखील फिरेल, बरोबर आहे की नाही? मग या पद्धतीने ही इथे घडून आलेली जी उष्णता ऊर्जा आहे ती आपण एका नियमामध्ये बसूया. आपण नियम बघूया. बघा, आपण बघितलं की ऊर्जा किती ऊर्जा निर्माण होणार आहे, व्ही ए बी क्यू. यावरून आपण विद्युत शक्ती काढणार आहोत. विद्युत शक्ती पी बरोबर ऊर्जा छेद लागलेला वेळ. ऊर्जा किती आहे? व्ही ए बी क्यू, लागलेला वेळ आहे टी, आणि म्हणून मग शक्ती किती येणार आहे? V A B I. I कुठून आला? आपण मागच्या वर्षी शिकलेलो आहोत की विद्युतधारा आय बरोबर क्यू छेद टी. विद्युत ऊर्जा स्रोताने म्हणजेच घटाने टी या वेळेत पी गुणिले टी इतकी विद्युत ऊर्जा दिलेली आहे. जर परिपथातून आय इतकी विद्युतधारा सतत वाहत असेल तर टी या वेळेत विद्युत रोधामध्ये उष्णता निर्माण होणार आहे. किती उष्णता निर्माण होईल बरं? एच बरोबर पी गुणिले टी. पी आपल्याला माहिती आहे, वरती आपण पीचं पीचं समीकरण आपण पाहिलेलं आहे, व्ही ए बी आय गुणिले टी. पण ओहमच्या नियमानुसार व्ही ए बी बरोबर I R, मग व्ही ए बी बरोबर I R ही किंमत आपण समीकरण दोन मध्ये टाकूया आणि म्हणून मग समीकरण दोन कसं होणार आहे? एच बरोबर आय गुणिले आर गुणिले आय गुणिले टी, म्हणजेच आय वर्ग आर टी. दोन आणि तीन वरून आपल्याला समीकरण मिळालेलं आहे एच बरोबर आय वर्ग आर टी. यालाच काय म्हणायचं आहे? जूलचा उष्णता विषयक नियम.
विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या घरामध्ये विजेवर चालणाऱ्या बऱ्याच वस्तू वापरत असतो, जसे विद्युत बल्ब, विद्युत शेगडी, विद्युत हीटर, विद्युत इस्त्री. या पदार्थांमध्ये उष्णता निर्माण कशी होते हे आता आपण बघूया. यासाठी आपण अभ्यास करणार आहोत विद्युत धारेचा औष्णिक परिणाम, म्हणजेच heating effect of electric current. बघा, आता इथे आकृतीमध्ये विद्युत रोध इथे जोडलेला आहे परिपथामध्ये. मग जर विद्युत परिपथामध्ये विद्युत रोध जोडल्यास त्या रोधातून विद्युतधारा वाहिल्यामुळे उष्णता निर्माण होते, यास विद्युतधारेचा औष्णिक परिणाम असे म्हणतात. म्हणजेच काय, तर बघा दुसऱ्या आकृतीचं निरीक्षण करा. दुसऱ्या आकृतीमध्ये दाखविल्याप्रमाणे ज्यावेळी एखाद्या वाहकातून विद्युत प्रवाहातील इलेक्ट्रॉनचे वहन होते त्यावेळी हे इलेक्ट्रॉन धातूतील इतर अणूंवर आघात करतात. या इलेक्ट्रॉनच्या अंगी असलेल्या स्थितिक ऊर्जेच्या काही भागाचे उष्णता ऊर्जेत रूपांतर होते, त्यामुळे वाहकाचे तापमान हळूहळू वाढत जाते. याला देखील विद्युतधारेचा औष्णिक परिणाम असे म्हणतात. आता बघा, आपण पाणी कर गरम करण्यासाठीचा बॉयलर, विजेवर चालणारी शेगडी, विजेचा बल्ब अशी अनेक उपकरणं विद्युतधारेच्या औष्णिक परिणामाचा उपयोग करतात हे आपल्याला माहिती आहे. मग आता यामध्ये नेमका कशाचा उपयोग केलेला असतो हे आता आपण बघणार आहोत. बघा, ज्या पदार्थांची रोधकता जास्त असते अशा पदार्थांचा इथे उपयोग केलेला असतो. उदाहरणार्थ नायक्रोम या संमिश्राचा उपयोग शेगडीची कॉईल किंवा हीटरची कॉईल यामध्ये केलेला असतो. आता का बरं नायक्रोमच का वापरायचं, कुठला दुसरा आपण ॲल्युमिनियम, तांबे हे का नाही वापरायचं? तर बघा, नायक्रोम या संमिश्राची रोधकता खूप जास्त असते आणि त्याचे ऑक्सिडीकरण न होता उच्च तापमानापर्यंत त्याला तापवता येते. हे मात्र शुद्ध धातूच्या बाबतीत शक्य नसते आणि म्हणून अशा साधनांमध्ये नायक्रोमसारख्या संमिश्राचा वापर केलेला असतो. त्याचबरोबर आपण जो विजेचा दिवा वापरतो त्यामध्ये टंगस्टनचा वापर केलेला असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बल्बमध्ये टंगस्टनचाच का वापर करायचा? तर मग बघा मुलांना, विजेच्या बल्बमधील जे तार आहे त्या तारेच्या कुंडलामधून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाची तीव्रता तारेच्या तापमानावर अवलंबून असते.
तापमान जर जास्त असेल तर प्रकाशाची तीव्रता जास्त असते. बल्बमधील तारेच्या कुंडलाचा वितळणांक अतिशय जास्त असल्यामुळे, अतिशय जास्त म्हणजे किती, तर जवळजवळ तीन हजार चारशे अंश सेल्सिअस इतका जास्त असल्यामुळे त्यामध्ये तारेतून विद्युतधारा पाठवून ती तार न वितळता तारेचे तापमान आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढवता येते आणि परिणामी आपल्याला जास्त प्रकाश आणि उष्णता मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण अनेक वेळा एखाद्या इमारतीला लघु परिपथनाने म्हणजेच शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे ऐकतो किंवा वाचतो. कधीकधी आपल्या घरात एखादे विद्युत उपकरण चालू केल्याबरोबर विद्युत पुरवठा बंद पडतो. याचे कारण काय आहे ते आपण थोडक्यात बघूया. त्यासाठी आधी आपण बघूया घरातील वीज जोडणी. आपण इयत्ता नववीमध्ये घरातील वीज जोडणी आणि त्याबाबत घ्यावयाची काळजी याचा अभ्यास केलेला आहेतच. यामध्ये घर घरातील वीज जोडणीमध्ये तीन तारांचा वापर केलेला असतो. एक असते वीजयुक्त तार, लाईव्ह त्याला म्हणतात. दुसरी असते तटस्थ तार, न्यूट्रल, आणि भूसंपर्कन तार. मग या तीन तारांमधील वीजयुक्त तार आणि तटस्थ तार यामध्ये विभवांतर असते दोनशे वीस व्होल्ट एवढे विभवांतर त्यामध्ये असते आणि भूसंपर्कन तार जी आहे ती जमिनीत पुरलेली असते ती, आणि म्हणून तिला आपण काय म्हणतो, अर्थिंग. मग ज्या वेळेला वीजयुक्त तार आणि तटस्थ तार यांच्यावरचं प्लॅस्टिकचं आवरण निघून जातं आणि त्यामुळे त्या तारा एकमेकांना चिकटतात आणि त्यातून खूप मोठी विद्युतधारा वाहू लागते आणि त्या ठिकाणी उष्णता निर्माण होऊन जर आजूबाजूला काही ज्वालाग्राही पदार्थ असतील तर, उदाहरणार्थ लाकूड, कापड, प्लॅस्टिक असे जर पदार्थ असतील तर आगीचा भडकासुद्धा उडू शकतो. आणि यासाठीच मग या पद्धतीचे अपघात टाळण्यासाठीच मग आपल्याला खबरदारी म्हणून वितळ तारेचा आपण उपयोग केलेला असतो. वितळ तारसुद्धा आपण मागील इयत्तेमध्ये जाणून घेतलेली आहे. उच्च विद्युतधारा परिपथात वाहताच वितळ तार वितळते आणि परिपथ खंडित करते आणि होणारा अनर्थ टळतो. ही तार साधारणपणे कमी द्रवणांक असलेल्या संमिश्रापासून बनवलेली असते. वितळ तार नेहमी पोर्सेलिनसारख्या रोधक पदार्थापासून बनवलेल्या खोबणीत बसवलेली असते, हे आपल्याला माहिती आहे. बघा, अनेक वेळेला विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सायंकाळी घरोघरचे दिवे, पंखे, वातानुकूलित यंत्रे, दुकानांमधील वीज वापर यामुळे मोठ्या प्रमाणावर विद्युत शक्ती वापरली जाते आणि त्यामुळे अतिप्रमाणात विद्युतधारा पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरकडनं ती स्टा ट्रान्सफॉर्मरकडनं ती ओढली जाते आणि तो ट्रान्सफॉर्मर त्याची क्षमता तेवढी नसल्यामुळे त्याची जी वितळतार आहे ती वितळते आणि विद्युत पुरवठा खंडित होतो. आणि ही जी घटना आहे ती कशामुळे घडते तर अतिभाराने म्हणजेच ओव्हरलोडिंगमुळे ही घटना घडत असते. आपण काही वितळतारा वापरत असतो, त्या वापरत असलेल्या काही वितळतारा त्या आपण इथे बघणार आहोत. चित्रामध्ये इथे वेगवेगळ्या वितळतारा दाखवलेल्या आहेत. आपण घरगुती जेव्हा वापरतो तेव्हा घरगुती वापरासाठी एक अँपियर, दोन अँपियर, तीन अँपियर, चार अँपियर, पाच अँपियर, दहा अँपियर एवढ्या क्षमता असलेल्या वितळतारा वापरल्या जातात. हे नेहमी लक्षात ठेवा. विद्युत शक्तीचे एक वॅट हे एकक खूप लहान आहे हे आपल्याला माहितीच आहे. म्हणून एक हजार वॅट म्हणजेच एक किलो वॅट हे एकक विद्युत शक्ती मोजण्यासाठी व्यवहारात वापरले जाते. जर एक तासभर एक किलो वॅट एवढी विद्युत शक्ती वापरली तर एक किलो वॅट our एवढी विद्युत ऊर्जा वापरली असे होईल. एक किलो वॅट our म्हणजेच काय तर एक हजार वॅट गुणिले तीन हजार सहाशे सेकंद बरोबर तीन पॉईंट सहा गुणिले दहाचा सहावा घात वॅट सेकंद बरोबर तीन पॉईंट सहा गुणिले दहाचा सहावा घात जूल म्हणजेच एक किलो वॅट our बरोबर तीन पॉईंट सहा गुणिले दहाचा सहावा घात जूल. वीज बिलामध्ये वीज वापर युनिटमध्ये दिलेला असतो हे आपल्याला माहितीच आहे. मग हे युनिट म्हणजे काय तर एक किलो वॅट our इतकी विद्युत ऊर्जा वापरल्यास त्याला एक युनिट असे म्हणतात. आता आपण काही उदाहरणं बघूया. नायक्रोम या मिश्र धातूपासून तयार केलेली सहा मीटर लांबीची तार तिचे कुंतल करून उष्णता निर्माण करण्यासाठी दिली आहे. तिचा विद्युतरोध चोवीस ओहम इतका आहे. ही तार निम्म्यावर तोडून कुंतल तयार केले तर मिळणारी उष्णता अधिक असेल का? शक्ती मिळवण्यासाठी तारेचे किंवा कुंडलाचे टोके दोनशे वीस व्होल्ट विभवांतर असणाऱ्या स्रोताला जोडली आहेत. बघा आता उदाहरणात आपल्याला दिलेली माहिती बघूया. विद्युतरोध दिलेला आहे चोवीस ओहम, विभवांतर आहे दोनशे वीस व्होल्ट. अखंड तारेचे कुंतल जेव्हा असेल तर त्यातून मिळणारी उष्णता आपल्याला बघायची आहे. पी बरोबर व्ही वर्ग छेद आर. व्हीची किंमत आहे दोनशे वीस व्होल्ट, दोनशे वीसचा वर्ग छेद चोवीस बरोबर दोनशे एक वॅट. जर आपण ती तार निम्मी केली आणि तिचे कुंतल तयार केले आपण तर पी बरोबर व्ही वर्ग छेद आर बरोबर दोनशे वीस वर्ग छेद बारा बरोबर चारशे तीन वॅट. म्हणजेच तार जर आपण निम्मी केली तर उष्णता जास्त मिळेल.
दुसरे उदाहरण आपण बघूया. एक नऊ ओहम विद्युत रोधाला एक घट जोडला असून त्यामुळे त्यातून वाहणाऱ्या विद्युतधारेमुळे विद्युतरोधात प्रति सेकंदास चारशे जूल इतकी उष्णता निर्माण होत आहे. विद्युतरोधास किती विभवांतर लावले आहे ते काढा. दिलेली माहिती, प्रति सेकंदास चारशे जूल इतकी उष्णता म्हणजेच पी बरोबर चारशे जूल छेद एक सेकंद म्हणजेच चारशे एवढी उष्णता तिथे निर्माण होणार आहे. पी बरोबर व्ही वर्ग छेद आर. पीची किंमत मिळाली आपल्याला चारशे, व्ही वर्ग छेद आर आपल्याला दिलेला आहे. किती विद्युत रोध आहे? नऊ ओहम, आणि म्हणून मग व्ही वर्ग बरोबर चारशे गुणिले नऊ. आपल्याला व्ही वर्ग दिलेला आहे, त्याचं वर्गमूळ काढावं लागेल, त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूचे वर्गमूळ घे काढावं लागेल. व्ही बरोबर वर्गमुळात चारशे गुणिले वर्गमुळात नऊशे, आपण एकत्र पण लिहू शकतो. व्ही बरोबर वीस गुणिले तीन म्हणजेच व्ही बरोबर साठ व्होल्ट एवढे विभवांतर लावले आहे. उदाहरण क्रमांक तीन, विजेचा एक टंगस्टन दिवा घरी परिपथात बसवलेला आहे. घरगुती विद्युत पुरवठा दोनशे वीस व्होल्ट इतक्या विद्युत विभवांतरावर चालतो. चालू केल्यावर जर शून्य पॉईंट पंचेचाळीस अँपिअर इतकी विद्युतधारा दिव्यातून वाहत असेल तर दिवा किती वॅट विद्युत शक्तीचा असला पाहिजे? हा दिवा दहा तास चालू ठेवला तर किती युनिट वीज खर्च होईल? दिलेली माहिती, विभवांतर बरोबर दोनशे वीस व्होल्ट, विद्युतधारा बरोबर शून्य पॉईंट पंचेचाळीस अँपिअर आणि म्हणून विद्युत शक्ती डब्ल्यू बरोबर विभवांतर व्ही गुणिले विद्युतधारा आय. विभवांतर दोनशे वीस आणि विद्युतधारा आहे शून्य पॉईंट पंचेचाळीस, गुणाकार केल्यानंतर नव्याण्णव वॅट हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच दिवा नव्याण्णव वॅटचा असला पाहिजे. दहा तासामध्ये किती वीज खर्च होईल हे काढायचे आपल्याला. यासाठी नव्याण्णव वॅट गुणिले दहा आवर बरोबर नऊशे नव्वद वॅट आवर. त्याचं रूपांतर आपल्याला कशात करून घ्यायचे आता? किलो वॅट आवरमध्ये. मग काय येणार आहे? शून्य पॉईंट नव्याण्णव किलो वॅट आवर म्हणजेच शून्य पॉईंट नव्याण्णव युनिट एवढी वीज खर्च होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण औष्णिक परिणाम याबद्दल सविस्तर माहिती अभ्यासलेली आहे. आता यावर कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ते आपण बघूया. शास्त्रीय कारणे लिहा. दोन गुणांसाठी हे प्रश्न येऊ शकतात. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. आपण विद्युतधारेचा औष्णिक परिणाम यामध्ये विद्युत बल्ब, त्यामध्ये वापरला गेलेला टंगस्टन धातू, त्याचा त्याचे असलेला जास्तीचा रोध याबद्दल माहिती घेतलेली आहे. उष्णता निर्माण करणाऱ्या विजेच्या उपकरणांमध्ये उदाहरणार्थ इस्त्री, विजेची शेगडी, बॉयलरमध्ये नायक्रोमसारख्या मिश्र धातूचा उपयोग करतात, शुद्ध धातूचा करत नाही. विद्युतधारेच्या औष्णिक परिणामामध्ये आपण टंगस्टनबरोबर नायक्रोमचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. तिसरं शास्त्रीय कारण आहे विद्युत पारेषणासाठी तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तारांचा उपयोग करतात. तर ह्याचं उत्तर तर तुम्हाला पटकन देता येईल, कारण तांबे आणि ॲल्युमिनियम विद्युत सुवाहक आहे, त्यामुळे तुम्हाला हे उत्तर लिहिता येणार आहे. व्यवहारात विद्युत ऊर्जा मोजण्यासाठी जूलऐवजी किलोवॅट अवर हे एकक वापरतात. आपण शेवटचा टॉपिक बघितला, त्याच्यामध्ये विद्युत शक्ती, त्याचे एकक जूल, वॅट, किलोवॅट, युनिट हे सगळे आपण बघितलेले आहेत. त्यावरून तुम्हाला किलोवॅट आवर हे एकक का वापरतात याचा उत्तर मिळणार आहे. त्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, थोडक्यात उत्तरे लिहा. हा तीन गुणांसाठीचा प्रश्न असू शकतो. लघु परिपथन कशाने निर्माण होते, त्याचा काय परिणाम होतो? आपण बघितलं की लघु परिपथन अतिभारामुळे होत असते, त्याचा परिणाम कशा पद्धतीने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आग लागू शकते वगैरे ह्याची चर्चा आपण केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या स्वाध्यायामधले सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या ह्या व्हिडिओमध्येच मिळतील. अभ्यास करा. धन्यवाद.